सोशल कॉम्प्लेक्स काही लोकांना निर्माण होतो की कुठे जाताना देखील त्यांना लाज वाटते, कारण की वजन कमी असतं, नंतर वाढलेलं असतं अचानकपणे. नक्की वजन कमी होऊ शकतं. जर माझं होऊ शकतं तर कोणाचंही होऊ शकतं. नमस्कार, आपल्याला एक कमेंट आलेली आहे आणि ती कमेंट मी वाचली आणि मला थोडंसं हसायला पण आलं आणि थोडंसं असं वाटलं की कोणीतरी आपल्याला हक्काने सांगता आहे की तुम्ही या विषयावर व्हिडिओ बनवा म्हणून, कारण की त्यांच्या अगोदर देखील कमेंट आलेल्या होत्या पण नाही जमलं. पण ही कमेंट खरंच खूप छान आहे. ती कमेंट काय ती बघूया आपण. त्यांनी असं म्हटलेलं आहे, सर मला वजन कमी करायचं आहे, व्हिडिओ बनवा की प्लीज. आणि ही कमेंट मला खूप अशी वाटली की नाही, खरंच कोणाला तरी खूप गरज आहे वजन कमी करण्याची आणि त्यामुळे आपण व्हिडिओ आत्ता लवकरात लवकर बनवला पाहिजेच, कारण की व्हिडिओ जो आहे हा वजन कमी करण्याचा खरं त्याची सिरीज होऊ शकते, एवढा ह्या विषयाचा विस्तार आहे. आणि अनेक लोकांच्या समस्या अशा आहेत की वजन वाढल्यामुळे खूप काही टेन्शन त्यांना येतं, इवन सोशल कॉम्प्लेक्स काही लोकांना निर्माण होतो की कुठे जाताना देखील त्यांना लाज वाटते, कारण की वजन कमी असतं, नंतर वाढलेलं असतं अचानकपणे. तर यामुळे आणि एक गोष्ट आहे की एकदा वजन वाढलं तर ते लवकर कमी होत नाही आणि कमी झालं तर ते मेंटेन राहत नाही. मी ही गोष्ट तुम्हाला यासाठी सांगू शकतो कारण की माझं देखील वजन खूप जास्त होतं. किती होतं हे 2-3 फोटो मी बघा, याच्यामुळे तुम्हाला जाणवेल की माझं वजन किती होतं म्हणून. जवळपास 96-97 किलो माझं वजन होतं आणि ते क्रॉस झालं आणि नंतर मला वाटायला लागलं की नाही, आत्ता आपण वजन कमी केलं पाहिजे. त्यावेळेला धावपळ पण तेवढीच होती. मी भरपूर सारी व्याख्यानं करायचो, एका जागी बसून काम असायचं आणि त्यानंतर मग हळूहळू हळू वजन वाढत गेलं. आणि वजन कमी करण्याची वेळ यासाठी आली की मला ना खूप काही त्रास सुरू झाला. मला प्रचंड ॲसिडिटी वाढली, डोकं सतत दुखायला लागलं. त्यानंतर माझे गुडघे जे आहेत हे खूप कमी वयामध्ये दुखायला लागले. आणि याची कारणं जेव्हा पाहिली तेव्हा जाणवलं की वजन वाढल्यामुळे. आणि वजन कमी करायचं असेल तर आपल्याला खूप जास्त ध्येय लागतं, काहीतरी पॅशन लागतं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेशन्स लागतात, संयम लागतो वजन कमी करायचं असेल तर. कारण की आता होतं बऱ्याचदा असं की आम्हाला फोन येतात किंवा लोकं सांगतात की 15 दिवसांनी किंवा महिन्याभरानंतर ना माझ्या भावाचं लग्न आहे, तर हा हा ड्रेस जो आहे तो मी घालणार आहे, तर तुम्ही माझं वजन आहे मला कमी करून द्या म्हणून. तर असं खरंच होत नाही. 15 दिवसात, 20 दिवसात, 1 महिन्यात, 1.5-2 महिन्यात फार जास्त वजन कमी होत नाही. कारण वजन कमी करायला आपण सुरुवात केल्यानंतर आपल्या शरीराला आपण जे काही सवय आत्तापर्यंत जी होती ती सोडून नवीन सवय स्वीकारायलाच जवळपास 21 दिवस लागतात. म्हणजे होतं असं की आपलं वजन जेव्हा जास्त असतं त्यावेळेला आपलं 3 वेळा 4 वेळा खाणं होतं किंवा खूप ऑइली खाणं होतं, हेवी खाणं होतं. आणि नंतर जेव्हा आपण डायटिशियनला भेटतो आणि तो सांगतो की तुम्ही ह्या ह्या गोष्टी कमी करा, मग आपण ती सुरुवात करतो. तर आपल्या शरीराला हे समजण्यासाठी की बाबा आता हा वजन कमी करणार आहे हे समजायलाच कमीत कमी 21 दिवस लागतात.
नंतर मग हळूहळू हळूहळू वजन कमी होण्याची प्रोसेस सुरू होते. हां, पण एखाद्या व्यक्तीने जर उपवास धरला किंवा मग त्यांनी स्ट्रिक्टली डाएट फॉलो केलं तर वजन कमी होऊ शकतं काही दिवसांमध्येच, पण त्याचबरोबर त्याला प्रचंड पित्त याचा त्रास होऊ शकतो. गरगरणं, पित्त वाढणं, उलट्या येणं ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, कारण की आपल्या शरीराला न सांगता आपण वजन कमी केलेलं असतं किंवा करत असतो. त्यामुळे आज आपण दोन गोष्टी पाहणार आहोत की वजन जर कमी करायचं असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यातली पहिली गोष्ट जी आहे ती मेडिटेशन आणि प्राणायामाच्या माध्यमातून आहे आणि दुसरी गोष्ट जी आहे ते आपलं दररोजचं जे काही डेली रुटीन आहे जेवणाचं याच्या अनुसार आहे. तर पहिली गोष्ट, तुम्ही आत्तापर्यंतचे व्हिडिओ पाहिले असतीलच, तर ह्या सगळ्या व्हिडिओमध्ये आपण मुलाधार चक्र सांगितलेलं आहे आणि मुलाधार चक्र ठरवतं की आपलं वजन कसं असलं पाहिजे किंवा मुलाधार चक्राच्या माध्यमातून आपल्याला आपलं वजन एकतर वाढवता देखील येतं किंवा कमी देखील करता येतं. तर तुम्हाला मुलाधार चक्राचा जो काही व्हिडिओ आहे तो संपूर्ण 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा पाहायचा आहे आणि त्याच्या अनुसार तुम्हाला मुलाधार चक्राचं मेडिटेशन करायचं आहे. आता हे ध्यान करताना तुम्ही पूर्णपणे फोकस व्हा की मला वजन कमी करण्यासाठी हे ध्यान करायचं आहे म्हणून. त्यानंतर तुम्ही ॲफर्मेशन जेव्हा देता, स्वयंसूचना जेव्हा देणार आहात त्यावेळेला तुम्हाला किती वजन हवं आहे हे तुम्हाला सांगायचं आहे. खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, लक्ष देऊन ऐका. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचं वजन 80 किलो आहे आणि त्याला ते वजन जे आहे ते त्याला 60 किलो हवं आहे असं आपण धरून चालूया, तर तुम्ही सांगताना असं नाही सांगायचं का माझं वजन 20 किलो कमी होऊ दे म्हणून. तर काय सांगायचं आहे, माझं वजन हे 60 किलो आहे, माझं वजन हे 60 किलो आहे, माझं वजन हे 60 किलो आहे, ही गोष्ट आहे असं तुम्हाला सांगायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या शरीरातल्या पेशी, आपलं शरीर या गोष्टी ऐकतं आणि आपलं वजन कमी होण्यासाठी आपल्याला ते मदत करत असतं. एका दिवसात, एका आठवड्यात, एका महिन्यात नाही होणार, काही कालावधी जावा लागणार आहे. त्यामुळे तर मुलाधार चक्राचं ध्यान आणि मुलाधार चक्राचं ध्यान झाल्यानंतर ॲफर्मेशन, जेवढं वजन तुम्हाला हवं आहे तेवढं वजन तुम्हाला सांगायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपलं वजन जे आहे हे अचानकपणे वाढतं याची काही कारणं आहे आणि त्यापैकी एक प्रमुख कारण आहे ते म्हणजे आपलं अन्न व्यवस्थित पचत नाही. जे न पचलेलं अन्न आहे त्याचं रूपांतर हे फॅट्समध्ये होतं, चरबीमध्ये होतं आणि आपलं वजन वाढत जातं. तर आपल्याला जेवणाबरोबर काही तर आपल्याला पचनाचे नियम पाळायचे आहेत आणि आपली पचनशक्ती जी आहे ती व्यवस्थित करायची आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट की जेवणापूर्वी, याचा उलगडा देखील आपण आधीच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे, तर आपली पचनशक्ती खूप छान करायची असेल, आपल्याला पित्ताचा त्रास होऊ द्यायचा नसेल तर तुम्हाला जेवणापूर्वी 10 मिनटं अगोदर आपली डावी नाकपुडी जी आहे ती बंद करायची, ही चंद्रनाडी आहे, आणि उजव्या नाकपुडीतून 10 ते 30 वेळेला, म्हणजे कमीत कमी 10 वेळेला आणि जास्तीत जास्त 30 वेळेला तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि त्याच नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. म्हणजे जेवणाच्या 10 मिनटं अगोदर मी डावी नाकपुडी बंद केली, मी श्वास घेतला, असं उजव्या नाकपुडीने 10 वेळा ते 30 वेळेला श्वास घ्यायचा देखील आहे आणि सोडायचा देखील आहे. याच्यामुळे आपली पचनशक्ती व्यवस्थित होते. आपण जे अन्न खाल्लेलं आहे त्या अन्नाचं व्यवस्थितपणे विभाजन होतं. त्यानंतर दिवसातून 3 वेळेला तुम्हाला अजून एक प्राणायाम करायचा आहे आणि तो प्राणायाम आहे चंद्रभेदी प्राणायाम. आत्ता आपण जो केला तो सूर्यभेदी प्राणायाम, आता चंद्रभेदी प्राणायाम करायचा. त्याच्यामध्ये आपल्याला शांतपणे बसायचं आणि हा प्राणायाम करताना आत्ता आपल्याला उजवी नाकपुडी बंद करायची आणि डाव्या नाकपुडीने आपल्याला श्वास घ्यायचा आहे. असं एका वेळेला 10 ते 30 वेळा, 40 वेळा तुम्हाला करायचं आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही ही प्रक्रिया 3 ते 4 वेळा दिवसभरामध्ये करायची आहे. कधीही करा दिवसभरामध्ये, पण दिवसभरामध्ये तुम्हाला म्हणजे सकाळी दिवसभरामध्ये म्हणजे सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत केव्हाही तुम्हाला ही प्रक्रिया जवळपास 4 वेळा करायची आहे. एका वेळेला हा जो चंद्रभेदी प्राणायाम आहे तो कमीत कमी 10 वेळा आणि जास्त 40-50 वेळा तुम्हाला करायचा आहे, असं 4 वेळेला. याच्यामुळे होईल काय माहिती आहे का, की आपण डाएट करत असताना कधीकधी आपल्या पोटामध्ये जे अन्न कमी जातं आणि अन्न कमी गेल्यामुळे आपलं अगोदरचं जे काही अन्नाची सवय असते खाण्याची, त्याच्यामुळे आपलं पित्त झटकन वाढतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीला दिवसातून 4 वेळा भूक लागत असेल आणि आपण ते जेवण 2 वेळा आणलं तर उरलेलं 2 वेळेला त्याला भूक लागणारच आहे, कारण त्याचं पित्त तयार होणार आहे. तर ज्या वेळेला आपण चंद्रभेदी प्राणायाम करतो त्यावेळेला आपलं पित्त जे आहे ते पित्त कंट्रोल होतं आणि त्यामुळे आपल्याला भूक देखील कमी लागते, पित्ताचं शमन होतं आणि आपण जे काही अन्न जेवणार आहे ते अन्न पचायला देखील आपल्याला मदत होत असते. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ओके, परत एकदा सांगतो की जेवणाच्या 10 मिनटं अगोदर आपल्याला सूर्यभेदी प्राणायाम करायचा आहे आणि दिवसभरामध्ये केव्हाही आपल्याला चंद्रभेदी प्राणायाम करायचा आहे.
चंद्रभेदी प्राणायाम हे जेवणाच्या 1 तास अगोदर किंवा 1 तास नंतर तुम्हाला करायचा आहे, लगेच करायचा नाही. यानंतर काही जेवणाच्या सवयी आपल्याला सोडाव्या लागतील, काही नव्याने तयार कराव्या लागतील. पहिली सवय तितकीच महत्त्वाची की शक्यतोवर उशिरा जेवू नका. आता उशिरा म्हणजे किती? काही लोकं म्हणतात की आम्ही 9:30-10 वाजता जेवतो, तर त्यांनी काही दिवस समजा 10 वाजता जेवत असाल तर 9:30ला जेवायला सुरुवात करा. मग अजून 10 दिवसानंतर 9 वाजता जेवायला सुरुवात करा, अजून 10 दिवसानंतर 8:30 वाजता जेवायला सुरुवात करा. असं करता करता जास्तीत जास्त संध्याकाळी 7-7:30 वाजेपर्यंत तुम्हाला जेवून घ्यायचं आहे. कारण की असं जर तुम्ही केलं तर आपलं अन्न व्यवस्थित पचणार आहे. रात्रीच्या वेळेला जड अन्न पचत नाही. आता काही लोकं म्हणतील की आम्ही कामावरूनच थोडं उशिरा येतो, तर त्याला काहीच इलाज नाही आहे. मग त्याला अजून एक करू शकता की दुपारचं जेवण ते रात्रीचं जेवण याच्यामध्ये तुम्हाला साधारणपणे 10 तासाचं अंतर ठेवावं लागेल. म्हणजे एखाद्या व्यक्तीला रात्री 9 वाजता तो जेवत असेल तर त्याला दुपारचं जेवण जे आहे ते 11:30-12 वाजता त्याला पूर्ण घ्यावं लागेल. मधल्या वेळेमध्ये तुम्हाला जर काय भूक लागली तर तुम्ही कोणताही सुखा पदार्थ खाऊ शकता, म्हणजे कुरमुऱ्यांची भेळ असेल किंवा तुम्ही बिस्किट खाऊ नका, कारण की त्यामध्ये मैदा असतो. असा पदार्थ की जो पचायला आपल्याला सोपा जाणार आहे. तुम्ही एखादं फळ खाऊ शकता, पण फळ खाताना देखील संध्याकाळी 7 नंतर कोणतंही फळ खायचं नाही. हा देखील नियम तितकाच महत्त्वाचा आहे. बाकी अनेक लोकं म्हणतात की आम्ही अनेक डाएट फॉलो केलेले आहेत, आम्हाला फरक पडला तेवढ्यापुरता, पण नंतर नाही पडला. कारण काय, आपण जेव्हा तो डाएट फॉलो करतो तेव्हा वजन कमी व्हायला येतं आणि आपलं शरीर ना त्यावेळेला थोडंसं त्रास जास्त आपल्याला देतं, आपल्याला भूक जास्त लागते किंवा आपण दुर्लक्ष जास्त करतो, आपण काहीतरी खाऊन घेतो. एक लक्षात घ्या, प्रत्येकाचं शरीर हे भिन्न भिन्न आहे. आपल्याला आपल्या शरीरानुसार आपल्याला डाएट जो आहे तो करायचा असतो. मग तुम्ही एखादा डायटिशियन आहे त्याचा सल्ला घेऊ शकता. त्याला सांगायचं आहे की तुमच्या हॅबिट काय आहे, तुम्ही काय खाता, कधी खाता, काय काय सवय आहे, तुमचं शरीर कोणत्या प्रकृतीचं आहे, म्हणजे पित्त प्रकृती आहे, वात प्रकृती आहे, कफ प्रकृती आहे. मग त्याच्यानुसार ह्या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करून तो डायटिशियन तुम्हाला तुमच्या शरीरानुसार काही नियम जेवणाचे देईल, ते नियम तुम्हाला फॉलो करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हळूहळू हळूहळू दिसणार आहे की आपलं शरीर जे आहे ते कमी होत चाललेलं आहे. पण वजन लवकर कमी होईल अशी अजिबात तुम्ही अपेक्षा धरू नका, कारण वजन कमी करण्यासाठी आपल्याला मेहनत घ्यावी लागते. याविषयी भरपूर व्हिडिओ बनवू शकतात आणि आपण बनवणार आहोतच. मग काही लोकं म्हणतात की आम्ही जिम जॉईन करू का? तर जिम जॉईन करण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या शरीरामध्ये जे विषद्रव्य असतात, टॉक्सिन्स असतात, ते आपल्याला कमी करायचे असतात.
या व्हिडिओमध्ये फक्त आपण जेवणासंबंधितली जी काही माहिती आहे ती पाहिली. आपलं जेवण आदर्श कसं असावं साधारणपणे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच पुढचा व्हिडिओ बनवू त्याच्यामध्ये पाहणार आहोत. पण त्याचबरोबर आपल्याला आज जे प्राणायाम आपण जे पाहिले, जे मूलाधार चक्राचं मेडिटेशन आपण पाहिलं, तर ते तुम्ही करायला सुरुवात करा आणि तुम्हाला जाणवेल की तुमचा आत्मविश्वास वाढलेला आहे. तुम्ही जे जेवता आहात ते जेवण तुम्हाला व्यवस्थितपणे पचतं आहे. आणि आज जो फक्त जेवणाचा नियम सांगितला की रात्रीचं जेवण लवकर घ्या आणि शक्य नसेल तर तुम्ही दोन जेवणामध्ये म्हणजे सकाळ ते रात्री या जेवणामध्ये साधारणपणे 10 तासाचं अंतर तुम्ही ठेवा. बाकी 16 तासाचं अंतर या सगळ्या गोष्टींचा उलगडा आपण हळूहळू हळू या सगळ्या व्हिडिओ सिरीजमध्ये करणार आहोतच. मी तुम्हाला मगाशी पण म्हणालो की कदाचित या विषयाची सिरीज बनवायला लागणार आहे आणि तसं असेल तर तुम्हाला चालणार आहे का हे नक्की सांगा. आणि तुमचं वजन नियंत्रणात येण्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. नक्की वजन कमी होऊ शकतं. जर माझं होऊ शकतं तर कोणाचंही होऊ शकतं. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की विचारा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ते करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आपण जे सगळे व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.